नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये भावनांचा जबरदस्त खेळ पाहायला मिळतो. रमा, अक्षय आणि स्वराच्या नात्यात आज मोठे वळण येते. भागाची सुरुवात होते रमा ड्रायव्हर दादांशी बोलताना. ती त्यांना रिक्षाने घरी जायला सांगते आणि स्वतः गाडी चालवायचं ठरवते. गाडी लॉक करून निघणारच असते, तेवढ्या तिथे अक्षय येतो. अक्षय आणि रमामध्ये जोरदार चर्चा होते. अक्षय रमाला स्पष्ट सांगतो की उगाच स्वराविरोधात गैरसमज पसरवू नकोस आणि आमच्या नात्यात विष कालवू नकोस. रमा आपली बाजू ठामपणे सांगते की तिचा हेतू चुकीचा नव्हता, पण मात्र अक्षय ठाम असतो. त्याच्या संभाषणात रमा मोठा निर्णय जाहीर करते. ती अक्षयला सांगते की आपल्याला आता एकमेकांपासून वेगळं व्हायला हवं आणि तेही शांतपणे. हे ऐकून अक्षय हादरतो, पण तो काहीही बोलत नाही. दोघेही गप्प राहतात आणि वेगवेगळ्या दिशेने निघून जातात. रमाच्या मनात मात्र अजूनही शंका आहे. स्वराचं गुपित काय आहे हे शोधायचंच. आता ती मनाशी निर्धार करते. दुसरीकडे अक्षय आपल्या वडिलांना संपूर्ण गोष्ट सांगतो. शशिकांत आता अक्षयला धीर देतात आणि सांगतात की हे सगळं प्रेमाचीच परीक्षा आहे. शेवटचा टप्पा आहे, तर आता हार मानायची नाही. इकडे स्वरा तिच्या बॉयफ्रेंडला भेटलेली असते. ती त्याला लवकर निघून जायला सांगते, कारण कुणी पाहिलं तर गैरसमज होऊ नये. पण दुर्दैवाने रमा तिथे पोहोचते. रमाला स्वराला पाहून धक्का बसतो आणि ती थेट प्रश्न विचारते, कोण आहे तो मुलगा? काय नातं आहे? अक्षयला का फसवत आहेस? स्वरा सुरुवातीला गोंधळते, पण नंतर ती ठामपणे उत्तर देते. ती रमाला स्पष्ट सांगते की तिचं आणि अक्षयचं नातं मोकळं आहे, विश्वासावर उभं आहे. ती रमाला सुनावते की तू माझ्या आयुष्यात हस्तक्षेप करायचा काही अधिकार नाही. लंडनमध्ये वाढलेली असल्यामुळे तिचं वागणं वेगळं असूच शकतं, असं त्याचा अर्थ चुकीचा नसतो. हे सगळं सांगून रमाला स्वतःची चूक लक्षात येते. अखेरीस ती मुकादम कुटुंबाकडे जाऊन सगळ्यांसमोर माफी मागते. घरातले सगळेच या बदलाने चकित होतात. स्वराने ठाम भूमिका घेतल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात येते. रमा मात्र निघून जाताना भावनिक होते. तिच्या डोळ्यातील अश्रू अक्षय पाहतो आणि त्याला आतून खूप वाईट वाटतं. एकीकडे सगळं सावरलेलं दिसत असलं तरी अक्षय आणि रमाचं नातं अजूनही तुटकं अवस्थेतच आहे. नंतर स्वरा घरच्यांना सांगते की तिचं बॉयफ्रेंड फोटोग्राफर आहे आणि ती भारतात त्याच्यासाठीच आलेली आहे. अक्षय मात्र गप्प असतो, भूतकाळाच्या आठवणींमध्ये हरवलेला. शेवटी स्वरा अक्षयला सल्ला देते की रमासाठी काहीतरी खास कर, जुन्या आठवणी पुन्हा जिवंत कर. अक्षय रमाला भेटून एक शेवटचा प्रयत्न करण्याची इच्छा व्यक्त करतो. रमाच्या डोळ्यात पाणी येतं, पण ती काहीच बोलत नाही. भागाच्या शेवटी अण्णासाहेब रमाला समजवतात. रमा त्यांना सांगते की अक्षयपासून दूर जाण्यापेक्षा त्याच्या आठवणी पुसल्या जातील याचीच तिला जास्त भीती वाटते. आणि याच भावनिक क्षणावर आजचा भाग संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.